अपने पूरे परिवार के साथ लाल डे नाइट वाटर पार्क चले हाँ पर कैसे आसान है जलगांव में पहली बार लाल डे नाइट वाटर पार्क जलगांव सिटी से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है पर per पर्सन सिर्फ 699 में पिक एंड ड्रॉप के साथ वॉटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर के लिए आज ही संपर्क करे नाइन एट नाइन जीरो एट फाइव नाइन झूला लाल वाटर पार्क एंड रिसोर्ट अनुभूति स्कूल के पीछे रोड जलगांव। शिक्षक मतदार संघीस जून रोजी होते महाराष्ट्र राज्य शिक्षक लोकशाही आघाडीने म्हणजे टीडीएफ नावाने जे ओळखले जाते आघाडी त्यांना मला अधिकृत उमेदवारी दिलेली आहे त्या निमित्ताने मी जळगावच्या आमचे जुने कार्यकर्ते आहेत त्यांना भेटण्यासाठी आलो इथे तर वेगवेगळे उमेदवार टीडीएफचे आहेत असं समजायला लागले आणि जो तो येतोय आणि कुणीही म्हणतोय मीच टीडीएफ चा अधिकृत आहे बरं झालं मी ते नगरवरून येतानी पत्र आणलं अधिकृत नाही तर मला माझ्याविषयी संशय झाला असतं बाकीच्या मंडळींना कारण काय टीडीएफ ही एक पुरो, प्रागतिक विचाराची पुरोगामी विचाराची संघटना आहे ज्या आजपर्यंत हा मतदारसंघ आला पाच जिल्ह्याच्या सहा निवडणुका झाल्या त्या पाच निवडणुकांमध्ये टीडीएफने पाठिंबा दिलेलेच किंवा टीडीएफ ने अधिकृत उमेदवार ज्यांना दिलं तेच उमेदवार यशस्वी झालेले आहेत आणि म्हणजे त्याला वाटतं की इथं आपलं टीडीएफच आपल्या पाठिंबा असावं आज रोज नवीन नवीन एक एक संस्था चालक याच्यामध्ये एंट्री होते मतदारसंघ शिक्षकांचा आणि उमेदवारी मात्र शिक्षक नसलेली मंडळी याच्यामध्ये करतात आणि साहजिक ज्या मंडळींना शिक्षकांच्या हाल अपेष्टा काय सहन करावं लागतंय शिक्षकांचे काय प्रश्न आहेत टप्पा अनुदान काय आहे विना अनुदान काय आहे वर्षानुवर्ष पगार न होणं काय असतं जुनी पेन्शन काय आहे दोन हजार पाच पूर्वीच्या मंडळींना नवीन मध्ये समावेश नाही मध्ये नाही कोर्टामध्ये लढावं लागतंय आणि असंख्य असे जे प्रश्न आहेत बघा ते असे प्रलंबित आहेत या मंडळींना हे प्रश्न कधी जगले नाहीत कधी अनुभवले नाहीत त्यामुळे त्या, त्या प्रश्नांचा वाप व किंवा चर्चा त्या सभागृहामध्ये ते घडून आणू शकले नाही आणि त्याच्यामुळे त्या प्रश्नांना वाचा फुटली नाही अर्थात प्रश्न सुटला नाही तरी चालतो पण त्याची चर्चा जरी झाली तर आमच्या शिक्षकांना जरा सुसह्य वाटतं तसं सुद्धा या मंडळी कोण घडलेलं नाही आणि आता जर पाहिलं तुम्ही मागील जे मागचे आमदार त्यांचा अजेंडा काय माहितीये आता सहा वर्ष आमदार राहिले तुमच्या लक्षात आलं असेल त्यांचे जे कार्यकर्ते आहेत कार्यकर्ते नाही ते कर्मचारी आहेत आज सत्तेचाळीस डिग्री टेम्परेचर तुमच्या जळगाव मध्ये आहेत उमेदवार एसी मध्ये आहेत आणि त्यांचे कर्मचारी प्रत्येक शिक्षक मतदाराचा घराचा ऍड्रेस शोधत फिरतात त्यांचं अनुकरण इतर संस्थांचे जे, जे हे आहेत म्हणजे उमेदवार म्हणून उतरलेत संस्था प्रतिनिधी शिक्षण संघटन आपले शिक्षण संस्थाचे प्रतिनिधी जे आलेत ना याच्यामध्ये त्यांचे कर्मचारी सुद्धा तेच काम करतात म्हणजे इथं शिक्षक हा विकला जातोय शिक्षकाला बदनाम केलं जात आहे असं काहीतरी या मंडळीतून घडतय आणि आताची जी, जी लढाई आहे ती खरोखर शिक्षकाच्या स्वाभिमानाची आहे शिक्षक विकला जाणार नाही आता ही मंडळी जी आहे ना मागचे आमदार ते टीडीएफ कडे उमेदवारी मागत होते त्याच्यानंतर अॅडवोकेट गुळवे जे नाशिक जिल्हा मराठा शिक्षण संस्थेचे जे विश्वस्त आहेत ते उमेदवारी मागत होते आता नव्याने चार दिवसापूर्वी इंट्रोड्यूस झालेले कोर्ले त्यांना पण टीडीएफची उमेदवारी लागते अजून पण जो तर येतो तर टीडीएफ म्हणजे आपल्या बरोबर हा ब्रँड पाहिजे पण आमचे टीडीएफचे जे नेते आहेत माजी आमदार नानासाहेब बोरस्ते त्याच्यानंतर महासचिव हिरालाल पगडाल त्याच्यानंतर तुमच्या कार्याध्यक्ष जी के थोरात तुमच्या जळगावचे आरेश बाविस्कर त्याच्यामध्ये होते या मंडळींनी आम्ही म्हणजे आमची टॅगलाईनच अशी होती की शिक्षक मतदारसंघामध्ये उमेदवार जो देणार आहोत तो शिक्षकच देणार आहोत आणि त्या पद्धतीने वरची मंडळी यांच्या कुठल्याही आमिषाला किंवा दबावाला बळी पडली नाही आणि एका सर्वसामान्य शिक्षक कार्यकर्त्याला उमेद माझ्यासारख्याला उमेदवारी दिली आणि त्याच्यामुळे ही जी, जी आमदार मंडळी आहे सध्याची जे शिक्षण संस्थांचे विश्वस्त आहे जे कारखान्यांचे चेअरमन वगैरे ते मंडळी नाराज झाली याच्यातनं आणि मग आता काय केलं आमच्यातलीच काही मंडळी हाताशी धरल्या जात आहे आता शिक्षण संस्थांमध्ये जे कर्मचारी असतील आणि संघटनेमध्ये जर कार्य करत असतील तर त्यांच्यावरती त्यांचं प्रेशर येत आहे त्यांना त्यांचं जय जयकार करावा लागतोय त्यांची ती अगतिकता आहे पण ही मंडळी वृत्तपत्रामध्ये किंवा तुमच्यामध्ये मीडियामध्ये असं दाखवत आहेत की टीडीएफ मध्ये फूट पडली टीडीएफ मध्ये फूट नाही पडली जे यांचे कर्मचारी आहेत त्या कर्मचाऱ्यांवरती दबाव आणल्यामुळे त्यांना यांची बाजू घ्यावी लागली ते मनानी नाही त्यांच्या बरोबर ते मनानी जी टीडीएफ चळवळ आहे आमची शिक्षकांची त्या चळवळी बरोबरच आहेत आज तुम्ही सांगा एवढ्या टेम्परेचरमध्ये जर आमचे कर्मचारी शिक्षक सुट्टी सोडून इथं फिरत असतील तो करना करना। है। है। तर यांचं काम मनानी करत असतील कधी हे कोणाला पटतंय त्यांना सुद्धा पटतय अरे हे बरोबर नाहीये बा हे असं नको आहे मागचे आमदारांनी सहा वर्ष आमदारकी असून जर अड्रेस त्यांना घराचे परत शोधावं लागत असतील तर याचा स्पष्ट अर्थ आहे त्यांना कुठेतरी भीती आहे आपण कामामध्ये कमी पडलेलो आहोत काय ते आम्ही शिक्षकांचे दरबार भरवले ज्या शिक्षकांनी तुम्हाला सर्वोच्च स्थानावरती पोहोचवलं तुम्ही शिक्षक नसतानी तुमच्या उलताफांना काय बळी पडले ते का तुम्ही खरंच काहीतरी कराल वेगळं कराल असं काही त्यांना अपेक्षा असेल त्याला बळी पडले ते आणि आज त्यांचा टोटली भ्रमनिराश झालेला आहे कुठलंही त्यांच्याकडून काम झालेलं नाही उगीच आम्ही दरबार भरवले दरबार कोणाचं भरवतात राजे महाराजे दरबार भरवतात आता आमच्या शिक्षकांना जर असं बोलत असेल त्यांच्याविषयांना काही माहितच नाही त्याच्यात सभागृहामध्ये यांनी आमच्या प्रश्नाची मांडणी यांनी आमचे प्रश्न कधी जगलेलेच नाहीये यांना अनुदान काय आहे टप्पा अनुदान काय त्याच्यानंतर हे जुनी पेन्शन काय आहे त्याच्याशिवाय वर्षानुवर्ष जे आमची मंडळी पार्ट टाइम राहत आहेत विनाअनुदान शाळांमधील जे शिक्षक आहेत किंवा इंग्लिश मीडियम मधल्या ज्या खाजगी शाळा आहेत त्यांना कुठली सेवा शाश्वती नाहीये त्यांना कुठला वेतन आयोग नाहीये मनमानी पद्धतीने चाललेलं आहे आणि सरकारचं याच्याकडे बिलकुल लक्ष नाही लक्ष का नाही तर त्या गोष्टीकडे कोणी लक्ष वेधलेलंच नाही ते सभागृहामध्ये आज बा सरकारचं धोरण म्हणजे असंच वाटतं एखाद्या जाणकाराला की अनुदानित शाळा बंद करण्याचा आहे ते म्हणत नाही आम्ही बंद करतोय पण बंद कशा पडतील अशाच पद्धतीने त्यांची वाटचाल चालू आहे ग्रामीण भागातल्या शाळा अशा छोट्या छोट्या होत विझत चाललेल्या आहेत शिक्षकांची संख्या कमी कमी होत चाललेली आहे त्या इंग्लिश मिडियम विना अनुदान शाळामुळे अनुदानित शाळांमधली विद्यार्थी संख्या कमी होत चाललेली आहे आणि अक्षरशः एका एका जिथं ज्या हायस्कूल मध्ये दहा दहा शिक्षक होते त्या हायस्कूलमध्ये चार शिक्षक राहिलेत कसं सहा वर्ग शिकवणार ते म्हणजे हा मला तो वाटत असं काही प्रपोज एक का वेगळा अजेंडा आहे की काय की ग्रामीण भागातले शिक्षक आपल्या मुलांनी किंवा गरिबांच्या मुलांनी शिक्षणच घेऊ नये असा काही वेगळा आहे पण याच्याकडे कुठलंही लक्ष या मंडळीने दिलेलं नाही आणि आज मात्र फक्त अफवांचा बाद तो अधिकृत नाही हा अधिकृत आहे या मंडळींचा जो आमच्या मतदारसंघामध्ये शिरकाव झालेला आहे तो शिरकावच जर थोपवायचा असेल तर ही निवडणूक आहे आमचा शिक्षक विकला जातोय गा म्हणजे त्याला खरेदी करता येते असं जे चित्र या मंडळींनी उभं केलं तीच मंडळी आज टीडीएफ कडे उमेदवारी मागायला आली होती त्यांना टीडीएफने उमेदवारी नाकारली टीडीएफ यांच्या कुठल्या दबावाला किंवा आम्ही बळी पडलेले नाही हे आज प्रचंड चिडलेली आहे म्हणून यांनी यांच्या शैक्षणिक संस्था संस्थांमधले जे कर्मचारी संघटनेमध्ये असतील त्यांना आताशी धरलंय आणि आता आम्हीच तुमचे उमेदवार किंवा त्यांना आता, आता बोलायला भाग पाडले जात की आमची टीडीएफ आहे मग आम्ही टीडीएफ आहोत आमचे हे उमेदवार आहे परंतु शिक्षक नसलेल्या कार्यकर्त्याच्या पाठीमाग जर शिक्षक कार्यकर्ते म्हणा किंवा शिक्षक नेते जर समर्थन करत असेल तर त्यांची हातबलता तुम्ही समजून घ्या हे त्यांना सांगता येत नाही हे त्यांना बोल बोलता सुद्धा येत नाही आमच्याकडे म्हटले जाते दा तोंड दाबून बुक्क्याचं मान अशा पद्धतीचे झालेले हे कोणालाही पटलेलं नाहीये आमच्या टीडीएफ संघटनेची गेल्या दोन वर्षापासून टॅग लाईन होती की आम्ही देणार आहोत तो शिक्षक कार्यकर्ताच देणार आहोत या चळवळीतला कार्यकर्ता असावा तो शिक्षक म्हणून जगलेला असावा त्याला खळू फळा फळा विद्यार्थी शिक्षक पालक संस्था चालक अधिकारी विद्यार्थी गोळा करणं परीक्षा पेपर ह्या सगळ्यांमधनं काय अडचणी आहेत या सगळ्यांमधनं तो गेलेला असावा अशाच पद्धतीचं आमचं गायडलाईन होतं आणि आमचे वरिष्ठ जे आमचे अध्यक्ष आहेत माननीय नाणासाहेब ओरस्ते तुमचे इथले बायविस्कर सर त्याच्यामध्ये जळगाव मधले होते तर कोणीही याला बळी पडलेले नाही त्यामुळे शिक्षकांमध्ये निश्चितच जो अंदाज बांधला जात होतो का होता की आता पूर्वीप्रमाणेच काहीतरी होईल किंवा दराडे साहेब आले तर त्यांनाच याची उमेदवारी मिळत तसं काही झालेलं नाहीये आणि आता शिक्षकांनी ठरवलंय कि आपला प्रतिनिधी हा शिक्षकच असावा मी जो फिरतोय आता जळगाव धुळे नंदुरबार या नंदुर तीन जिल्ह्यामध्ये मी बऱ्यापैकी फिरलो प्रत्येकाचा असं एक असं अंडरग्राऊंड ज्याला म्हणतो आपण असं अंडर करंट एकच आहे का आपला प्रतिनिधी शिक्षक असावा हेच आहे आणि हे तुम्हाला या निवडणुकीमध्ये प्रत्यय असेल मला नक्की खात्री आहे का हे जे वादळ आहे हा का तो हे फॉर्म भरल्यानंतर या लोकांना स्पष्ट समजणार आहे का आपल्या मागे कोणी नाहीये आणि यांचे जे सर आपला अजेंडा काय राहणार आहे पुढचा आता याच्या पुढचा अजेंडा काय राहणार शिक्षकांचे जे प्रश्न आहेत त्या प्रश्नांना विधान परिषदेमध्ये आपल्या अभ्यासानं आपल्या माहितीनं वाचा फोडणे शिक्षक कार्यकर्त्याला बळ देणे शिक्षक संघटनाची ज्याच्यामुळे पुनर्बांधणी होईल शिक्षक संघटनांचं एक बळ निर्माण होईल त्यामुळे आणि शिक्षक कार्यकर्त्याला पण एक प्रकारचं असं मान सन्मान मिळेल आणि निश्चितच पूर्वीच जे संघटनांच वजन होत आमच्या त्याचं पुनरुज्जीवन होईल हे आता या निवडणुकीनंतर मला स्पष्ट दिसतय ना। ना। माझं नाव प्राध्यापक भाऊसाहेब कचरे टीडीएफ चा अधिकृत उमेदवार महाराष्ट्र टीडीएफ चा अधिकृत उमेदवार प्राध्यापक भाऊसाहेब कचरे अहमदनगर शिक्षक लोकशाही आघाडी अर्थात चा अधिकृत उमेदवार ओके okay. ओके okay.